नमस्कार. ही आहे हमला आणि ही रोगर आहे. तर या काय ऊसावर फवारलं होतं आम्ही परवा दिवशी. ही अशा प्रकारे ह्याचा रिझल्ट आलेला आहे. ह्याच्यावर बुरशी आली होती, पांढरी बुरशी. तर फवारणी केलेली आहे बघा, 3 दिवस झालं फवारून, तर एकदम क्लिअर झालेलं आहे पानं ह्याची अशा प्रकारे. तरी जास्त असेल तर कमीत कमी बघा ती एका एकराला 6 ड्रम लागतात आपलं, हां 4 ते 5 ड्रम लागतात. आणि अशा प्रकारे ऊस तयार होतो बघा. ह्याची पानं, ह्याच्या अगोदर जे आहे ते मावा भरपूर होता ह्याच्यावर, हे अशा प्रकारे मावा होता ह्याच्यावर. तरी आम्ही फवारणी केलेली आहे आणि ह्याची अजून फवारणी करायची आहे आणि तिकडली केलेली आहे. तर काही क्लिअर झालेलं आहे पूर्ण संपूर्ण. 86032 ऊस आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. नमस्कार.